नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई-पीक पाहणी सुरू झाली आहे. ई-पीक पाहणी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ई-पीक पाहणी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर असा पेज ओपन होईल. तर त्यामध्ये तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट करून घ्यायचं आहे, स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं महसूल विभाग दिसेल. महसूल विभागामध्ये तुम्हाला इथे ॲरो आहे, त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि जो तुमचा विभाग आहे तो विभाग तुम्हाला निवडायचा आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, पुणे जो काही तुमचा असेल तो तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे शेतकरी रब्बी हंगाम आहे ते तुम्हाला दिसेल. तर त्याचा कालावधी आहे 1 डिसेंबर ते 14 जानेवारी आणि सहाय्यक स्तरावरील कालावधी आहे 15 जानेवारी ते 3 मार्च, जर तुम्हाला त्यांच्या नुसार करायचे असेल तर. तर इथे तुम्ही नेक्स्टवरती जायचं आहे आणि शेतकरी म्हणून यावरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. जो तुमचा मोबाईल आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सांकेतिक पाठवावरती क्लिक करायचं आहे. जो कोणी नवीन असेल तर त्यांना नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे तो टाकून सांकेतिक पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर मी ऑलरेडी आधीच लॉग इन केलेलं आहे. तर मी इथं माझा मोबाईल नंबर टाकून घेतो आणि सांकेतिक पाठवा यावरती क्लिक करतो. तो जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे त्यावरती सांकेतिक नंबर येऊन जाईल. तो नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. जर तुमचा सांकेतिक नंबर आलेला नसेल तर सांकेतिक परत पाठवा यावरती क्लिक करून परत तुम्हाला नंबर येऊन जाईल. काही वेळा OTP उशिरा येतो, त्यानंतर तुम्ही थोडा वेट करू शकता किंवा 1-2 वेळा ट्राय केलं तर येऊन जाईल. आणि जर काही अडचण आली असेल तर ई-पीक पाहणी हेल्पलाईन नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर असं सर्च होईल. त्यानंतर तुम्हाला थोडा वेळ घेईल ते. थोडा वेळ घेतल्यानंतर इथे तुम्हाला जे काही तुमचं अर्जदाराचे नाव आहे ते नाव निवडायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. इथं खाली तुमचं नाव येऊन जाईल, त्यावरती क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ घेईल ॲप्लिकेशन, तर तुम्ही 2-3 वेळा ट्राय करू शकता किंवा ज्या ठिकाणी नेटवर्क आहे त्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता. तर असा थोडा वेळ घेईल. वेळ घेतल्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये नेक्स्ट स्टेप ओपन होतील. तर मी ट्राय करतोय की लवकर व्हावं याने.
एक दोन वेळा ट्राय केलं ना तर होऊन जाईल ॲप्लिकेशन. आता सध्या संपूर्ण शेतकरी ट्राय करतं, मग त्यामुळे थोडा उशीर घेतं, तर त्यामुळे या ॲप्लिकेशनला थोडा वेळ लागतो. तर हे बघा, हे असं आलेलं आहे. यानंतर तुम्हाला इथं पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. तो पेज तुम्हाला निवडायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पिकाची माहिती आणि खाते क्रमांक, गट क्रमांक. इथे तुम्हाला तुमचा जे गट क्रमांक आहे तो तुम्हाला टाकायचा आहे आणि ते जे हंगाम आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तर चला मी इथे टाकून घेतो खाते क्रमांक आणि गट नंबर. खाते नंबर आणि गट क्रमांक टाकल्यावरती तुम्हाला इथे हंगाम निवडावरती क्लिक करायचं आहे. हंगाम निवडावरती क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा हंगाम आहे रब्बी, तर तुम्हाला रब्बी करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला त्याचा जो पिकाचा वर्ग आहे, निर्बळ प्रकार, ते तुम्हाला सर्व इथे दिसून जाईल. जे तुमचे काही झाडाची नावे, किती क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर तुमचं ते पिकाचा वर्ग कोणता आहे, तर इथं तुम्ही एक पिके का बहुपिके, मिश्र पिके, निर्बळ पीक हे तुम्ही करू शकता. तर मी इथं निर्बळ पीक एक पीक म्हणून ट्राय करतो इथं. त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल मी हे पीक म्हणून टाकलेलं आहे एक पीक. त्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल भरपूर काही सोयाबीन, उडीद, कापूस. तर मी इथे हरभरा क्लिक करून घेतो. हरभरा क्लिक केल्यानंतर इथं जे तुमचे काही जे क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे क्षेत्र आरमध्ये. तर मी माझं जे क्षेत्र आहे ते टाकून घेतो आणि इथं जी काही तारीख आहे ती तुम्हाला तारीख टाकायची आहे. आणि इथे तुम्हाला दुय्यम पीक, जर तुम्ही एक पीक केलं असेल तर असं ऑप्शन येणार नाही. दुय्यम पीक केलं असेल तर इथं तुम्हाला दुसरं जे पीक आहे ते पण तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्याचं जे काही क्षेत्र असेल ते, पीक कोणतं आहे ते, तर तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन दिसेल जे रब्बी हंगाममध्ये असतं ते, तर ते टाकून तुम्हाला त्याची डेट वगैरे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथं थोडं खाली जायचं आहे. इथं तुम्हाला दिसेल जलसिंचन साधने, सिंचन पद्धती. तर यामध्ये तुम्ही जलसिंचनसाठी तुम्ही इथे हे एवढे ऑप्शन आहे, खाजगी कालवा, विहीर, बंधारा. तर यामध्ये तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्हाला क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही केलं तरी चालेल. तर इथे मी इथं कोरडवाहू पण आहे, तर कोरडवाहू करून घेतो. आणि इथं खाली जे आहे सिंचन पद्धतीचं तुमचे ठिबक सिंचन आहे की तुषार सिंचन आहे, प्रवाही सिंचन आहे किंवा अन्य प्रकारचे तुमच्याकडे काही सिंचन असेल तर ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला परत असं इथं येईल, तर हे करून घेऊन पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा वेट घेईल आणि त्यानंतर तुम्हाला असा पेज ओपन होईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ई-पीक पाहणीसाठी निवडलेल्या सर्व गट क्रमांकाचा नकाशा, तुमच्या हद्दीपासून असलेले अंतर ते सर्व तुम्हाला इथे दिसेल, GPS अचूकता. त्यानंतर तुम्हाला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक छायाचित्र तिथे तुम्हाला फोटो टाकायचा आहे. तर इथं राईट क्लिकवरती केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या गट नंबरमध्ये जायचं आहे आणि जो काही तुमचा शेतीचा जो काही रब्बी हंगामाचा जे तुम्हाला तिथं फोटो टाकून घ्यायचा आहे, छायाचित्र अपलोड करायचं आहे. इथं तुम्हाला टाकल्यानंतर जे राईट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं वेळ घेईल थोडा, त्यानंतर परत ठीक आहे असेल आणि इथं परत एक फोटो घेऊन घ्यायचा आहे आणि ओके करून अपलोड करून द्यायचा आहे. असे 2-3 फोटो तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला असे ऑप्शन येईल, तर यामध्ये तुमचं खाते क्रमांक, पेरणी, आहार, हंगाम ते सगळं तुम्हाला इथे दिसेल. ते एक वेळा चेक करून घ्यायचं आहे. तुमचं किती क्षेत्र टाकलं आहे ते एक वेळा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि वरील विषयावरती क्लिक करून पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला मेसेज येईल, पिकाची संपूर्ण माहिती अपलोड झालेली आहे आणि यावरती ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा पीक पाहणी केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.